1001% सांगतो, मोदी ठाकरे एकत्र येतील, कारण शिंदे गटाच्या आमदाराचा दावा. लोकसभेच्या निवडणूक कार्यक्रम 15 मार्चच्या आसपास जाहीर होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून जोरदार प्रचारही सुरू केला आहे. ज्या राज्यामध्ये युती करायची नाही अशा राज्यांमध्ये अनेक जागांची घोषणा भाजपने केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे महाराष्ट्रातील दौऱ्यांची संख्याही वाढल्याचे दिसत आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या जागावाटपाची चर्चा आहे, तर दुसरीकडे महायुतीमधील आकडेमोड कशी असेल याबद्दल तर्क वितर्क लावले जात आहे. अशातच उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी एकत्र येईल का, या संदर्भातही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मात्र याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या गटातील एका आमदाराने अगदी देत उद्धव ठाकरे भाजपबरोबर जातील असं म्हटलं आहे. लवकरच उद्धव ठाकरे पंतप्रधान मोदींची भेट घेतील असंही या आमदाराने म्हटलं आहे. महाराष्ट्रामधील मागील लोकसभा निवडणुकीपासून आतापर्यंत अनेक राजकीय धक्के देणारे घटना घडत आहेत. 2019मध्ये लोकसभा एकत्र लढणाऱ्या शिवसेना आणि भाजपमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर वितुष्ट निर्माण झालं आणि त्यामधूनच महाविकास आघाडीचा जन्म झाला. मुख्यमंत्री पदावरून झालेल्या वादानंतर 2019मध्ये भाजप आणि शिवसेनेने एकत्र लढल्यानंतरही एकमेकांपासून फारकत घेतली. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं, ज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष सत्तेत होते. तर सर्वात मोठा पक्ष ठरूनही भाजप विरोधी पक्ष झाला. यानंतर 2.5 वर्षामध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली गटाने भाजपबरोबर सत्ता स्थापन केली. 2023मध्ये मे महिन्यामध्ये अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. सध्या राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गट, sharad pawar गट आणि काँग्रेसचा समावेश असून सत्ताधारी गटामध्ये भाजपबरोबर एकनाथ शिंदे गट, ajit pawar गटाचा समावेश आहे. या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आगामी लोकसभा निवडणूक ही दोन्ही गटासाठी प्रतिष्ठेचे विषय ठरले आहे. या सारा राजकीय गोंधळादरम्यान शिंदे गटाच्या आमदारांनी उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदींची भेट होईल अशी शक्यता व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील असा दावा या आमदारांनी आत्मविश्वासाने व्यक्त केला आहे. आता हा आमदार कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचे उत्तर आहे, काय झाडी काय डोंगर, समजा कसं ओके, म्हणजेच शहाजी बापू पाटील. 1001% खात्रीने आज तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्र येणार आहेत. आपला अंदाज चुकणार नाही असं शहाजी बापू पाटील म्हणाले आहेत. उद्धव ठाकरे आणि मोदी एकत्र येतील याबद्दल बोलताना दिवस कुठला ते बघावं लागेल, पण हे व्हायचं लागेल, कारण हिंदुत्वाचा विचार त्यामागे आहे. हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवता येणार नाही असं शहाजी बापू पाटील यांच्या एका मुलाखतीतून म्हटले आहे. उद्धव ठाकरेंना पंतप्रधान मोदींकडे जावं लागेल, तो दिवस लवकर येणार आहे. राम मंदिर बांधल्यापासून एक वेगळा वातावरण तयार झालं आहे. अशा वातावरणामध्ये उद्धव ठाकरेंनीही वाटलं की आपणही भाजपसोबत जावं तर त्यात काहीच गैर नाही असं शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं आहे. महायुतीला लोकसभा निवडणुकीतील 45 जागा मिळतील असा विश्वासही शहाजी बापू पाटील यांनी व्यक्त केला आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.